नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 50,000 रुपयांची लाच मागणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधवसह PSI आणि कॉन्स्टेबल असे तिघे जण ACBच्या जाळ्यात. गांधीनगर पोलीस ठाण्यात झालेल्या कारवाईमुळे खळबळ. EVMला दोष देण्यापेक्षा विरोधी पक्षांनी पराभवाच्या कारणांचा शोध घेऊन आत्मचिंतन करावं, प्रकाश जावडेकर यांचा काँग्रेससह इंडिया आघाडीवर हल्लाबोल. सलग चौथ्या दिवशी भारतीय शेअर बाजार गडगडला. सेन्सेक्स 964 अंकांनी घसरून 79,218वर, तर निफ्टीमध्ये 247 अंकांची घसरण. गुंतवणूकदारांचं 4 लाख कोटी रुपयांचं नुकसान. गर्भलिंग निदान करून गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री होत असल्याच्या संशयावरून फुलेवाडीमधील एका क्लिनिकवर छापा. संशयित डॉक्टर DB पाटीलसह तिघे जण ताब्यात. आणि खाजगी आराम बसेसच्या पार्किंगमुळे शहरातील सर्वात वर्दळीच्या रस्त्यावर रोजच होते ट्रॅफिक जाम. दाभोळकर कॉर्नर ते कावळा नाका परिसरात बसेसची रांग असल्यानं व्यापला जातो निम्मा रस्ता.